धन्यवाद श्रीकांजी आज खरं म्हणजे अतिशय आनंदाचा दिवस आहे की शंभर वर्षापेक्षा जास्त मुंबईकरांची सेवा करणारे आमचे डबेवाले जे केवळ डबेवालेच नाही आहेत तर शिकांजीने सांगितल्याप्रमाणे भागवत धर्माची पताका सातत्याने ज्यांनी उंच ठेवली आणि आमचा वारकरी संप्रदाय समृद्ध करण्याचं काम जे सातत्याने करत आले असे आमचे डबेवाले असतील आमचे चर्मकार समाजाचे प्रमुख लोक असतील अशा सगळ्यांना घर मिळालं पाहिजे या दृष्टीने श्रीकांतजींनी पुढाकार घेतला आणि आज अतिशय आनंद आहे की त्रिपाठीजी आणि जयेशभाई यांनी देखील एकत्रित येऊन त्याला तसाच प्रतिसाद दिला मी त्रिपाठीजींचं देखील मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी नफा नुकसान याचा विचार न करता एक आपल्याला चांगल्या कार्यामध्ये सहभागी व्हायचं आहे हा विचार करून आपल्या जागेच्या संदर्भातला करार केला जयेश भाईंनी देखील प्रॉफिटचा विचार न करता कॉस्ट टू कॉस्ट आपल्याला कमीत कमी किमतीत त्याचं बांधकाम कसं करता येईल जेणेकरून या सर्व घटकावर त्याचा परिणाम होणार नाही अशा प्रकारचा विचार करून त्याचा प्लॅन तयार केला आणि या सगळ्याचं मला असं वाटतं की एकत्रित रूप हे आजच्या एमओयू मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे मी या निमित्ताने श्रीकांत भारतीय यांचं मनापासून अभिनंदन करतो की समाजातले जे महत्वाचे घटक आहेत जे मेहनती आहेत पण तरी देखील काही का ना काही कारणाने दुर्लक्षित आहेत अशा घटकांचा विचार हा मनामध्ये आणायचा आणि त्याचा पाठपुरावा करायचा आज आपलं डबेवाला जे काही एक एक्सपिरियन्स सेंटर तयार आहे ते देखील अतिशय सुंदर आहे कारण ही एक मोठी स्टोरी आहे आज आमचे डबेवाले ग्लोबल झाले आहेत जगातल्या अनेक लोकांचं त्या ठिकाणी त्याच्यावर रिसर्च झालेला आहे संपर्क संबंध आलेला आहे पण ग्लोबल झाले तरी त्यांनी आपली तत्व सोडलेली नाहीत आपल्या निष्ठा सोडलेल्या नाहीत आपली मेहनत कमी केलेली नाही आणि म्हणून त्यांना एक हक्काचं घर आज मिळतंय यापेक्षा अधिक मला असं वाटतं आनंदाची गोष्ट दुसरी काहीच असू शकत नाही मी राज्य सरकारच्या वतीनं देखील आपल्याला आश्वस्त करतो की जिथे जिथे राज्य सरकार याच्यात मदत करू शकेल ऍडिशनल मदत करू शकेल ती करण्याचा प्रयत्न आम्ही देखील पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करू जेणेकरून हे काम अत्यंत वेगानं आपल्याला पूर्ण करता येईल आणि मला विश्वास आहे की चांगलं काम जेव्हा आपण करायला जातो त्रिपाठी जी इस जमीन को आप शायद किसी और को बेच सकते थे थोडा दो पैसा ज्यादा मिळता इनकी तपस्या का जो पुण्य आपको मिलने वाला है उससे बड़ा कोई दुसरा पैसा नहीं है इसलिए मैं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाचा भाग मला देखील आपण बनवलं आणि मला याच्यात सहभागी करून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र रामकृष्ण